नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवले आहे शंकरपाळी. अगदी खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी मी कशी बनवले पहा. 2.5 वाटी मैदा, 2 वाटी आणि अर्धी वाटी, 2.5 वाटी मैदा, अर्धी वाटी तूप. हे कडकडीत करून घ्यायचं. तूप आपलं खूप गरम करायचं, तुपातून धूर निघाला पाहिजे. हे गरम गरम असतानाच मैद्यात ओतायचं. तूप आपलं खूप गरम आहे, त्यामुळे एखाद्या चमच्याने वगैरे ते मिक्स करा, नाहीतर हाताला भाजण्याची शक्यता आहे. बघा, मी सगळं मिक्स करून घेतले. आता थोडंसं कोमट झाले, आता हाताने चोळायचं. असं दोन्ही हाताने चोळून घ्यायचं चांगलं, मैद्याला तूप सगळं लागलं पाहिजे. बघा, पूर्ण लाडू बनतोय, इतकं ओलसर झाले. आता हे मळून घ्यायचं. पाऊण वाटी पिठी साखर, हे चांगलं असं मिक्स करून मळून घ्यायचं. अगदी थोडंसं मीठ. मी गोळा अर्धा तास भिजत ठेवला होता, आता लाटून घ्यायचे. बघा, अशी पाती मी लाटून घेतली. आता आपल्याला शंकरपाळीला पूड पडले पाहिजेत, म्हणून मी ह्या पातीच्या जरा घड्या घालणार आहे. पूर्ण दाबायचं नाही आहे, अलगद हळूवार त्याच्या घड्या घालून घ्यायच्या आणि ते लाटून घ्यायचं. लाटताना पण खूप दाब देऊन लाटायचं नाही आहे, थोडं थोडं हलक्या हाताने ते लाटून घ्यायचं. खूप छान शंकरपाळी होते आणि असं लाटल्यामुळं खूप लेयर्स पडतात, खुसखुशीत होते. पातीची चौकोनी घडी केल्यामुळे शंकरपाळीच्या खूप कडा आता बाहेर निघणार नाहीत. आता मी कापून घेतले. बघा, बाहेर अगदी थोड्याशाच कडा निघल्या जात आहेत. मी गॅसवर तेल तापायला ठेवले. आता तेल गरम झाले, शंकरपाळी आपण सोडा. सुरुवातीला मोठा गॅस करायचा आणि नंतर मंद आचेवर शंकरपाळी तळून घ्यायची. शंकरपाळी टाकल्या टाकल्या पटकन हलवायचं नाही आहे, नंतर झाले आणि थोडीशी हलवत राहायचे. बघा किती छान आणि क्रिस्पी झालेत, अगदी खुसखुशीत होते शंकरपाळी. रंग पण किती छान आले बघा, पूड सुटलेत. अशा पद्धतीने शंकरपाळी करून पहा, अजिबात चुकणार नाही. अगदी बघा किती छान झाले, तोंडात टाकताच विरघळते. ही आपली तयार भरपूर खुसखुशीत असणारी शंकरपाळी तुम्ही एकदा जरूर करा, तुम्हाला नक्कीच आवडेल.